आता पुणेकरांसाठी आनंदाची बातमी. पुणेकरांसाठी आनंदाची व महत्त्वाची बातमी आहे. खडकवासला धरणाचे दरवाजे आता उघडण्यात आलेले आहेत. नागरिकांना महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस झाल्याने धरणात पाण्याची वाढ झाली आहे. धरण पूर्ण क्षमतेने भरले असल्याने धरणाचे दरवाजे आता उघडण्यात आलेले असून मुठा नदीपात्रात पाणी सोडण्यात आले आहे. खडकवासला पाटबंधारे विभागाकडून नागरिक व स्थानिक प्रशासनाला सूचना देण्यात आलेल्या आहेत. नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याच्या तसेच नदीपात्रात न जाण्याच्या सूचना खडकवासला पाटबंधारे विभागाकडून करण्यात आलेल्या आहेत. पुण्यासाठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल.